अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना राज्याच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी चर्चा करायला त्यांच्याबरोबर पाठवलेलं होतं त्यांनी त्यांच्याबरोबर चर्चा केली त्याच्यानंतर चंद्रशेखर बावनकुळेंनी स्वत बच्चू कडू साहेबांचा फोन मुख्यमंत्र्यांना लावून दिला दोघांची चर्चा झाली बच्चू कडूंना मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलेलं आहे की तुमच्या ज्या मागण्या आहेत असं मागण्या वेगवेगळ्या त्यांच्या सतरा काही वेगवेगळ्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भामध्ये आपण एक समिती करू त्या समिती तुम्हालाही घेतो म्हणजे राज्य सरकारच्या वतीनं समिती केली जाणार त्या समितीमध्ये बच्चू कडूंना पण इन्वॉल्व्ह करणार आणि ती समिती त्याच्याबद्दलचा अहवाल राज्य सरकारला देईल आणि मग राज्य सरकार त्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारला जे घे राज्य सरकारला जे करणं शक्य असेल ते करण्याच्याकरता राज्य सरकार कॅबिनेटमध्ये जाऊन निर्णय घेईल अशा प्रकारची काल चर्चा झालेली आहे त्याच्याचबद्दल त्याच्याचबद्दल झालेली त्याला सांगितलं ना विश्य है चा -चा की त्या विषयाच्या एक मिनिट अशी मागणी करून चर्चा होत नसते त्याबद्दल कमी ती केलेली आहे करून ती मिळणार बाजूला मिळून पोलीस आता त्यांना सांगितलेलं आहे त्यांना घेऊन तुन जावं बाजू तुम्ही आता मी व्यवस्थित सांग मी इतकं व्यवस्थित सांगितलेलं आहे हे बरोबर नाही तुमचा पालकमंत्री म्हणता महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका